नमस्कार. तर बऱ्याच दिवसांनी आपला व्हिडिओ टाकायचा म्हणजे काढला, कारण मध्ये आपल्या चॅनलचा जरा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे व्हिडिओ काढलेच नव्हते मी बरेच, चांगले 2-3 महिने झाले असतील. तर थांब ना. तर आम्ही जेवायला आलोय, म्हणजे इथं फिरायला आलतो आपल्या बारामतीमध्ये लंडन ब्रिज म्हणून ते हे झालेलं आहे ना, तिथं असं जत्रेसारखं भरलेलं, तर तिथं पाहण्यासाठी आलतो. तर मग इथं जेवण आपलं रविदादांचं हॉटेल आपलं नवीन झालेलं आहे ना, तर तिथं आलतो जेवायला आणि जेवण एकदम भारी आहे. तर दाजींचं चाललंय जेवण, दाजी एकटंच राहिले जेवायचे. तर म्हणलं व्हिडिओ काढावं आणि त्यांना पण दाखवा. तर मग अशी वाढायला तेच येत होते, पण माझ्या मोबाईलला चार्जिंग नव्हती, त्याच्यामुळं मी काय व्हिडिओ बनवलाच नाही. आणि व्हिडिओ त्यांनीच मला व्हिडिओचं कसं काढायचं काय त्यांनीच मला सांगितलं होतं. त्यांचा पहिल्या स्टार्टला मी व्हिडिओ टाकला तर ते आहेत व्हिडिओमध्ये. तर म्हणलं आता परत इथं आलोय तर करावं चालू. हं? आता 10, 10:30 वाजले. तर चला खाली गेलं आणि एवढं उशीर आलं तर जेवण पण चांगलं मिळालं आम्हाला. तर आम्ही कोण कोण आले तर तिकडं आई, वहिनी आहे, परत आमचे वडील बसलेत पलीकडं, बारकं भाचा आहे, इकडं भाऊ आहे, इकडं पोर आहेत, भैया, यश, परी. आम्ही आता जेवण झाले आमचं, आता निघायची तयारी चालली. आणि आता तिसऱ्या सेकंड फ्लोअरला आहे ना, तर इकडं वरतीच होतो, खाली पूर्ण गच्च भरलेलं होतं. आम्ही आलो तेव्हा आम्हाला पण बसावं लागलं 10-20 मिनटं नाही का, उशिरा आल्यामुळं. तर चला तुम्हाला दाखवते, पूर्ण व्हिडिओ पहा. चला वरती होतो आम्ही. तर इकडं भाकरी पण चाललेल्या आहेत आपल्या आता कसे चालले भाकरी. नाही का? चांगलं आहे उलट, तुम्ही मोबाईल मध्ये जसं दिसत नाही तर हे दिसताय चांगलं, मेकअपची सुद्धा गरज नाही हो का. वहिनी येत, तुझ्या वहिनी येत,
काय मेकअप करायला काय सवडत होय नाही तर काय करू आता.
हे बसले कॅशियरला बसले दोघी जणी, आता भाकरी करून करून
भाकरी करून करून दमून.
तुमच्या चेहऱ्यावरच वाटेल दमून गेले तर
अहो सकाळी मी 9 वाजल्यापासून काम करते
आहे ना. आम्हाला उशीर झाला नाही तर आम्ही लवकर येणार होतो. लंडन ब्रिज नाही का झाले तिथं आलतो आम्ही, पण ह्यांना म्हणलं इथंच जायचं जेवायला आता, म्हणून आलो.
हा. कसं लागली टेस्ट आपली?
टेस्ट एक नंबर लागली.
हा,
थोडा उशीर झाला, म्हणजे उशीर झाला तरी सगळं आम्हाला व्यवस्थित मिळालं.
मिळालं ना सगळं.
आणि मेन म्हणजे दादाच होते वाढायला आम्हाला कमी जास्त, आणि वहिनी पण आलते विचारायला. तुझ्या वहिनीच्या काय भाकरी
ते वरती तुम्ही बसलाय म्हणून माहिती काय नव्हतं ना, मी भाकरीच करत होते, त्यामुळे माहित नव्हतं की वरती पण बसलेले तर.
हा चालतंय चालतंय. आमच्या वेळ याला चॅनल हे करायला हवा सबस्क्राईब.
हा, सबस्क्रायबर करा सगळ्यांनी, कमेंट करा, लाईक करा.
mahi chitare वहिनींसाठी करा लाईक, लाईक कमेंट वहिनींसाठी करा. ऋतुजा वहिनी पण आहेत. चालते.
आहेत आहेत, दोघी पण आहेत.
हा
बघा मित्रांनो, माहीत आहे आल्या होत्या जेवण करायला.
दौंडवरनं, दौंडकर बरीच आली होती बरं का. होय.
हा, आणि पहिल्यांदाच आलो, पण आता आम्ही नेहमी येत राहणार आहे. आम्ही बारामतीला लगेचच येणार जेवायला काय.
बरं या, लवकर या, उशीर करू नका असा.
नाही, उशीर नाही करा, मग उशीर आला तरी जेवण चांगलं मिळतं, हे माहीत झालं.
हा पण उशीर आलं की मटण संपतंय.
नाही, मटणी पण चांगलं होतं. इकडं दाखवा यांना सगळे.
मग सगळ्याला ऍडजस्ट करून थोडं द्यावं लागतंय. होय.
नाही, चांगलं होतं.
सगळी फॅमिली जवळजवळ 15-16 जण आली होती. खूप छान वाटलं, एकदम मस्त वाटलं. दत्त ना दमलेत आचारी.
आचारी ते येते की नाही?
हा, दत्त ना आचारी इथं.
चांगलं आहे जेवण, छान झालं तर.
होय ना.
हा, सगळ्यांना.
मग हाय, सगळेजण आले, फॅमिली निघाले तिथं आता. ओके, चला, बाय बाय, टाटा.